दोस्ताव नमस्कार. बाय म्हणा सकाळ सकाळ चूल पेटवली आहे. मला वाटलं आता महालक्ष्मीचा दणकाय गाई कट तर लाडू चकल्या काय तर करल, पण काय चालू आहे सकाळ सकाळ आपल्या ज्वारीच्या कशा खमंग भाकरी येते हो का, आहे का?
सकाळ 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 असतं काय?
एक नंबरच भाकरी येते आणि ती बी आज चुलीवर. कसा आहे चुलीवरला दणका आज.
चुलीवर काय रोजच करायचं आहे, पण काय होतंय पावसामुळं चुलीवर करता येत नाही, निवारा नाही आपल्याला, दुसरं दुसरं काय नाही.
अहो निवारा असो नसो, चुलीवरला स्वयंपाकाला खरंच सांगतो तुम्हाला जोड नाही बरं का. भाकर तर इतकी फुगून अशी टम होती का नाही, बघताच ती पुरी तळून काढल्यागतच वाटते.
ठीक आहे बघा.
पापुंद्रा एकीकड, हे बघा कशी आहे भाकर त्या कडेला पापुंद्रा एकीकड आणि ती खाल्ला पदर एकीकड.
याकडेच ती असं करावं लागतं.
चपात्याला तेल लावून देखील चपात्याचं असं पापुंद्र निघत नाही ते.
होय होय, निघत कसं नसते आता करणार मी अभावाची असते त्याला लय पुरुषीने केल्यामुळे सगळं चांगलं होतं.
आ फरशीदन म्हणजे काय एका चपातीला तुम्ही 2-2 तास घालवता का?
दोन दोन तास पण म्हणलं.
हा मग फरशीत नेमकी पाहिजे कसली?
आव त्याला मळावं लागते चांगली कणिक, लाटावं लागतं नीट. हा?
आणि आपली चूल याव का दगडाचीच बारकी आहे, पण कसा डुन्नू डुन्नू जाळ लागलाय मस्त. बाकी भाकरी कशा भाजल्या पाहिजे ते?
म्हणून तर
अगं तू कशा भाजली ते म्हणल्यावर सांगाय सोडून कुणाच ठाव म्हणते म्हणल्यावर कसं? कशी भाकर भाजली आहे कशी?
काय आज काय झालंय, टाकली फिकली का सकाळ सकाळ आज?
अगं सकाळ सकाळ टाकाय नाही गेलो ग.
हा, मग
कडंक पाताळ भाकर एकदम कडंक पाहिजे. मोरला पापंदरा जसा कडंक आहे का नाही तशी ती मागली बाजू बी एकदम कडक पाहिजे, तवा भाकर आपली.
हा. बर,
आणि मस्त पैकी तेल चटणी कुठली तर भाजी. काय बेत होणार आहे राव. आणि तुम्ही काय करता ही? आ
आता एवढं पातळ करून अजून कसलं पाताळ पाहिजे?
ह्याच्यापेक्षा पाताळ पाहिजे.
बायको पाताळ, भाकर पाताळ.
आपल्याला सगळं पाताळ लागतंय, कालवण तेवढं घट लागतंय बघा, नाही माणसाला अजून ते बी पाताळ पाहिजे.
हा होय. किती केलंय गपगुमन खायचं राहिलं चुलीवर आबत्ती वाऱ्या कावराचं करती, तसलं काय नाही. आमचा तर आज उपास तर आज हरतालिकेचा उपास आहे बहिणीनं.
हरतालिकेचा
आज हरतालिकेचा उपास आहे, तर हरतालिकेचा उपास सगळ्यांना लय शुभेच्छा.
काय करायचं कविता ताईची आज जीभच वळण हो सकाळ सकाळ लय जड आली आहे.
काय करू,
काय करायचं आता?
रोज उपास उपास घायला आली त्या उपासानं, रोज उपास आहेतच. आ
जीभ घायला आली का तू घायला आली?
मी घायला आली, मग मी घायला आल्यावर माझी जीभ घायला
मग तू घायला आल्यावर बोलायला काय झालं?
काय नाही.
आडवं लावते आता बघितलं. बहिणींना हरतालिकेच्या तुम्हाला सगळ्यांना लई शुभेच्छा बरं का.
आता कशी न अडकताना बोलती बघ. आ येऊ का इकडं, येऊ का, येऊ का, कसं चालू आहे येऊ का, आहे का सगळीकडं बघा.
हळूहळू
तिकडं धूर लागतोय म्हणून इकडं आलो बरं का. कशी फुगली पुरी आपली, टम कुठं देखील ह्याला चकाटलेली नाही, वरनं खालनं एकदम टम झाली का नाही. हे बघा, हे आहे बघा आपल्या ज्वारीच्या भाकरी, एक नंबर नातखोळ्या ज्वारीच्या भाकरी होती ते बरं का.
ज्वारी असू ना तर बाजरी असू फुगतीच भाकर.
नाही नाही, बाजरीची अशी म्हणावं अशी फुगत नाही भाकर, पण
अव बाजरीची तर लय फुगती व.
ज्वारीची भाकर आपल्याला पहिल्यापासून आवडते. पण ह्यांच्या पसंतीनं मका सोडली आणि बाजरी आणली. काय बाजरीनं जी काटा किर केला म्हणता,
काय नाही पित्त व्हायचं नुसतं गच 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 सगळी छाती व्हायची ह्यांची. ह्यांना पित्ताचा त्रास लय आणि ओंकार लय.
नुसतं असं चम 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 चमकायचं. एक दिवसाड दवाखान्यात ती बाजरी मला इतकं तोट्याचं काम झालं तुम्हाला सांगतो.
ते बाजरी पीठ कधी संपत आहे, कधी 2 आठवडं पीठच संपलं नाही ते.
आणि जेवढी शिल्लक उरली होती तेवढी रिटर्न दुकानदाराला माघारी देऊन टाकली. बाबा म्हणलं बाजरी काय नको आम्हाला.
नको
इथनं पुढं खायचं झालं तर आपली ज्वारी, गहू आणि आपली मका.
बस,
मका कधी खायची? जेव्हा आपल्यात वशाटाचा काहीतरी दणका असेल, बेत असेल का नाही,
मला वशाटाशिवाय दुसरं काय सुचतच नाही.
तेव्हा मका चालती बघा.
हा वशाट वशाट याड लागल वशाटानं, दुसरं काय सुचतच नाही. आज उपास तापास गोड बोलावं जरा त्यांना त्याचं नाव काढल्याशिवाय.
मग काय आज आणू काय? होय ग, आज आणू काय मग काय मस्तपैकी चिकन फिकन.
हा काय वाटतं का तर बोलायला बोलायला. आज महादेवाचा उपास असतो, उद्याच्याला गणपती यायचं तर खपली गव्हा राहिल्या तर खपली गव्हा आणा किलोभर, उद्या गहू सडून शिना गव्हाची खीर आपल्या चुलीवर बनवायची आहे बहिणीनं. आणि मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही म्हणचाल काय तर मोदक करते ती, तर पहिल्यापासनं आमच्यात कसं होतं माहेरात बरं का, आमच्या आई आमच्या आईची आई खपली गव्हाची खीर करायची आणि मोदक पण करायची. कारण की म्हणायची खपली गव्हाचा पहिल्यापासून मान आहे पूर्वी, खपली गव्हाची खीर वैशी का होईना करून लेकरा बाळासनी घालत जावा चांगलं असतं. ते नेट पुरेट ठेवलंय बघा. ते काल आल्यावर पण आई मला म्हणली, कौशे खपली गहू आण किलो बरगा होईना, तुला जेवढा आणायचं तेवढा आण, पण करून शिना देवाशिनला निवत पण दाखव आणि तुझ्या गणपतीसनी दोघासनी चार म्हणजे माझ्या पोरासनी वर. म्हणून यांच्या मागं लागली खपली गहू मला किलोभर तर आणून द्या. गुळकावा तर काल बाजारात आणला या, आणून सडून माझी मी करते म्हणलं, मला माहित आहे कशी करायची कशी नाही. यांनी माझ्या तर तुला सडा यायची नाही, आता सडा येत नसती वे खपली, मला इथे म्हणलं खपली सडायला आपल्यात उकाळी हाय, माझी मी सडती म्हणलं, मला नुसतं आणून द्या. बाबा आज पंढरपूरला जायचं इथं पार्सला टाकायला, येता येता आणा जावा म्हणलं, बघू म्हणलं, नाहीतर येते मी पण, कारण की मला आणायचा एक बेलन.
ह्यांना पण माहित आहे बेलनं आमचं काय झालं या पडल्यामुळे बेलनं तुटलं या. ती आणायचं बेलनं, बेलनच नाही घरात. ती आज जर जमलं तर ह्यांच्या संगत जाऊन बघा बेलनं एक आणायचं आहे. पण दाजीबा नेत्यात का नाही तर माहित नाही. गुरा ढोराला कोण नाही म्हणत्यात. तू माझ्या संग आली तर घरी कोण आहे, लेकरं जायची शाळेला, घरी लागतं एक माणूस. इथल्या इथं असलं म्हणजे माहुदाला काय लगे तासाभरात येतं या. पंढरपुराला जायचं म्हणजे तास 2 तास तिकडच मोडतं या. म्हणून नको म्हणतात. आवा खर्चाचं तोंड वाढतंय वा बायको संग आली म्हणून, म्हणून नग म्हणतात.
अहो बायको संग आली का नाही काय सांगू ना, जे दिसल ही घ्या हो. चला ही घ्या, असू द्या, येतंय हो उपयोगी लागतंय हो. आणि आता कसं आहे तुम्हाला सांगायचं मुद्दा म्हणजे पेटा आताच तुम्हाला सांगतो, सगळं आपलं खेळणं फिरणं सजावटीचं सामान सगळ्या आता पेटा फुल गच झाले ते. आणि गेलं म्हणलं दिसलं म्हणलं काय का होईना घेऊ लागतं.
बायकोनं घे म्हणल्यावर तर घ्यावंच लागतं.
हा, त्यामुळं बायकोला कुठे घेऊन जायचं नाही, कारण बायकोला संग घेऊन गेलं की खर्चाचं तोंड आलं.
आलं.
त्यापेक्षा बायको घरी राहिली की आपलं जायचं, पार्सल टाकायचं की आपण रिटर्न माघारी यायचं.
रिटर्न चालू आहे ते सकाळ सकाळ भाकरी करावं म्हणलं, पोरं मुगाचा गरगटा केला या हिरवी मिरच्याचा.
तुम्ही म्हणसाल आज एवढ्या लवकर का उरकलं, तर एवढ्या लवकर उरकण्याचं कारण आज पार्सल आहे ती भरपूर, थोडी पॅक करायची राहिली ती ती पॅक करून सगळी आज चांगली 30-35 पार्सल टाकायचं जायचं आहे बघा.
त्यामुळं लवकर उरकून शिना मी पण म्हणलं जरा उरकलं सगळं काम, मला चल म्हणलं तर जायचं आपण पण म्हणलं चंद्रभागाचं दर्शन फिरशन घ्यायचं चल म्हणलं तर. अहो ह्यांना वज होत ना, आपली अडचण होती मेन वा. आपण यांच्या संग असलं म्हणजे दुसरं काय नाही बघा.
अहो अडचण काय मला होत नाही, मी काय हिला खांद्यावर घेऊन जाणार आहे, गाडीवरच घेऊन जाणार आहे, पण तिथं कसं होतंय, तिथं पार्सल टाकाय गेल्यावर तिथं जर गर्दी असली तर वेळ जातोय, त्यात हे बसून राहायची.
काय खायचं का पियाचं, उपास तापास आपला.
आपली घरी चित्राबर रानात बांधली ती आपले चित्राभाव आपला व्यक्ती लक्ष द्यायला असलं म्हणजे कसं असतं.
वय वय, ही व्यक्ती बांधल्या कुळीनं हाय वा, रोजच हाय बांधल्या कुळीनं बिन पगारी.
आणि फुल अधिकारी आहे हो, यांना कामच दिलंय, करायचं या भाकरी, करायचं कालवण, आणायचं शिळीला गावात, गुराया दारा काढायच्या आणि गुरांना वैरण टाकायची, पेंट टाकायची.
हं.
ही बांधल्या कुळीनं काम लावलंय त्यांना.
रोजच आहे.